सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आपल्या ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच आदरणीय श्रीमती उषाताई मडके, ज्या शाळेने एक आदर्श विद्यार्थी घडवले अशी आपली जिल्हा परिषद परिषद प्राथमिक शाळा शहर टाकळी या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय फुंदे सर, सहशिक्षक आदरणीय गायकवाड सर, आदरणीय शेख सर, आदरणीय इंगळे सर आणि बाल मनावर संस्कार ज्यांनी रुजवल्या रुजवले असे आदरणीय आपल्या शाळेच्या शिक्षिका निकाळजे मॅडम, त्याचप्रमाणे ज्यांनी चांगल्या पद्धतीने विद्यार्थी घडवण्याचं काम केलं अशा बलफे मॅडम आणि सर्वच ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, खरं जर पाहिलं या देशाला आज प्रजासत्ताक होऊन सत्याहत्तर वर्ष झालेले आहे. आपला देश एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला. या देशावर इंग्रजांचं दीडशे वर्ष राज्य होतं आणि या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या देशाच्या संरक्षणासाठी, देश स्वतंत्र होण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं आणि आपला देश एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झाला. या देशाची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अकरा दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस अहोरात्र कष्ट करून या देशाची राज्यघटना तयार केली आणि या देशाला संविधान दिलं. खरं जर पाहिलं आज आपला हा जो देश आहे तो संविधानावर चालतो.
Received one hundred twenty rupees on Google Pay for Business.
संविधानाने आपल्याला न्याय, समता, बंधुत्वता आणि या मूलभूत जे काही अधिकार आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या संविधानाच्या माध्यमातून दिलेलं आहे. खरं जर पाहिलं आपण प्रजासत्ताक दिन का साजरा करतो? एकोणीसशे पन्नास ला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपलं संविधान प्रजासत्ताक म्हणून आपल्या ताब्यात मिळालं आणि त्या दिवसापासून आपला देश प्रजासत्ताक झालेला आहे. लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकराज्य, लोकशाही राज्य म्हणजे प्रजासत्ताक दिन. आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं जमलेल्या सर्व बालगोपालांना मी मानाचा मुजरा करतो. आणि या शाळेमध्ये आदर्श शिक्षक आहे. आत्ताच आदरणीय शेख सरांनी या शाळेमध्ये ते नवीन रुजू झाले आणि या शाळेमध्ये त्यांनी असं उत्कृष्ट काम केलेलं आहे की या शाळेला हरित शाळा, जी हिरवी पद्धतीची शाळा म्हणजे ज्याला आपण नैसर्गिक वातावरण म्हणतो, असं नैसर्गिक वातावरण आदरणीय शेख सरांनी केलेलं आहे.
Received one hundred twenty rupees on Google Pay for Business.
या ठिकाणी गायकवाड सरांचा जर उल्लेख केला तर आदरणीय गायकवाड साहेबांचं अत्यंत चांगलं असं कार्य या शाळेमध्ये आहे. ते कलाकार देखील आहे, वाद्यवृंद देखील त्यांच्याकडे आहे आणि हे विद्यार्थी घडवण्याचं काम आदरणीय सर गायकवाड सर हे देखील करतायत. आणि म्हणून या शाळेला एक परंपरा चांगल्या पद्धतीने लाभलेली आहे की ही शाळा आपली आदर्श अशी शाळा घडली पाहिजे. आपले शाळेचे विद्यार्थी हे ग्रामीण भागात नव्हे तर देश पातळीवर चमकले पाहिजे, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि हा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन चिराव हो एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.